कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर आणि जेऊर पाटोदा या गावातील शेतकऱ्यांनी 7 नंबर चारीला पाणी कधी सोडणार अशी विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्याच्या दालनातच ठिय्या मांडला. 2 दिवसात जर पाणी सोडले नाही तर तहसील कार्यालयाबाहेर आत्मदहन करण्याचा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. 7 नंबर चारीला पाणी सोडलं नसल्याने कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर, धारणगाव, जेऊर पाटोदा, टाकळी या गावांसह कोपरगाव ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यामुळे मुर्शदपूर आणि जेऊर पाटोदा गावातील शेतकरी पाटबंधारे खात्यातील अधिकाऱ्यांना पाण्यासंदर्भात विचारण्यासाठी आले होते. मात्र अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे न दिल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या मांडला. जर 2 दिवसात चारीला पाणी सोडले नाही तर मुर्शदपूर गावातील शेतकरी तहसील कार्यालयाबाहेर आत्मदहन करतील असा इशारा यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी दिलाय. मागच्या वेळेसही आम्हाला पाणी मिळाले नाही आणि आताही 12 फेब्रुवारीला कॅनॉलला पाणी सुटूनही अद्यापपर्यंत 7 नंबर चारीला पाणी सोडलेले नाही. आम्हाला शेतीसाठी पाणी नको आहे, परंतु पिण्यासाठी आणि आमच्या जनावरांसाठी तरी पाणी द्या अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
च्या गलथान कारभाराचं प्रतीक मागील रोटेशनमध्ये 2.5 किलोमीटर पाणी देण्याची भाषा ती सुद्धा पूर्ण झालं नाही. ह्यावेळेस पाणी देण्याचं आश्वासन 7 नंबर फॉर्म भरून घेतले गेले तरी ह्या रोटेशनमध्ये कॅनल क्लोजरवर आला. 5 तारखेला कॅनल बंद होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजूनही आमच्या चारा सुटल्याने आम्हाला शेतीसाठी पाणी नको, आमचे जनावर पशुधन जगलं पाहिजे आणि आम्हाला माणसांना पाणी पिण्यासाठी राहिलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही 5-25 लोक, 5-25 शेतकरी इरिगेशनच्या अधिकारीकडे आलो. SDO यायला तयार नाही, राऊतसाहेब यायला तयार नाही आणि मग आता नेमकं आम्ही जायचं कुणीकडं? तर आता आमचा आत्मदहनाचा कार्यक्रम राहील, कारण हे गेंड्याच्या कातड्याचे अधिकारी झाले, यांना शेतकऱ्याची अजिबात जाणीव नाही. पट्ट्या भरून घेतात, फॉर्म भरून घेतात, नादी लावतात आणि यात वैयक्तिक कोणावरही बोलायचं नाही, पण ह्या तालुक्याच्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांकडे लक्ष न दिल्यामुळे शेतकरी भयावस्थेत झालेला आहे. तर आमची या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की कृपया तुम्ही लक्ष घालून कमीत कमी पशुधनासाठी आणि माणसासाठी पाणी आम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
एवढा पाण्याचा प्रश्न बिकट झालेला आहे.
99 60
आम्ही 2 वेळेस निवेदन दिलं तरी त्याचा विचार इरिगेशन खात्याने केलेला नाही.
33 44 33.
आम्हाला काय शेतीसाठी पाणी नको आहे, पण प्यायसाठी तरी पाणी दिलं पाहिजे अशी आमची विनंती आहे. याच्यासाठीच आम्ही इथं सगळे शेतकरी ग्रामस्थ आलेलो आहे आणि त्यांनी काहीतरी दखल घ्यावा. कमीत कमी सगळीकडे प्यायच्या पाण्याची उपलब्धता होईल एवढं तरी पाणी सोडावं, तर तेवढेच आम्हाला 4-8 दिवस निघतील. बस एवढीच विनंती आहे, दुसरं काही नाही.
सकाळी 11 वाजता मुर्शदपूर, जेऊर पाटोदा, धारणगाव व टाकळी परिसरातील शेतकरी मंडळी आज या ठिकाणी इरिगेशन खात्यात सकाळी 11 वाजेपासून बसलेलो होतो. 2-3 तास अनेक अधिकाऱ्यांना आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठलाही प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी दिला नाही.
आमची मागणी एवढीच होती की मागच्या वेळेला आमच्या चारीला अर्ध्या चारीला पाणी भेटलेलं होतं, अर्ध्या चारीला पाणी भेटलेलं नव्हतं आणि म्हणून एक माणुसकीच्या नात्याने जनावरांसाठी पिण्यासाठी, त्याचप्रमाणे फळबागा असतील किंवा जनावरांचा जो चारा आहे, घास वगैरे, ह्याच्यासाठी पाणी सोडण्याची मागणी करण्यासाठी या ठिकाणी मुर्शदपूर, टाकळी, जेऊर पाटोदा शिवारातील शेतकरी असंख्य संख्येने इथं आले होते. परंतु 2-3 तास कुठल्याही प्रकारे कुठल्याही अधिकाऱ्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. अनेक फोन केल्यानंतर या ठिकाणी 1 वाजता साहेबांचं आगमन झालं आणि त्यांनी त्या मिनिटापासून जे खोटं बोलायला सुरुवात केलं, प्रत्येक शब्द त्यांचा बदलायचा, पाणी आज उद्या भेटणार, नंतर सांगायचे पाण्याची गंभीर परिस्थिती, अशा पद्धतीने आम्हाला फक्त उलट सुलट उत्तरं देऊन वेड्यात काढण्याचा प्रकार या ठिकाणी केला. परंतु आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला शेतीला पाणी नको आहे, आम्हाला आमचे पिकं जागवायचे नाही, जे जळालेले ते जळू द्या, परंतु आमचे जे काही पशुधन आहे त्यांच्या चाऱ्याचा प्रश्न भेडसावणार आहे, त्यांच्या पाण्याचा प्रश्न भेडसावणार आहे आणि म्हणून गाव तळे भरून द्या, लोकांना जे काही ज्यांचे घास असतील, चारा पिकं असतील त्यांना पाणी द्या आणि फळबागांना पाणी द्या, एवढीच आमची सरकारला विनंती आहे. परंतु ही विनंती जर आमची सोमवारपर्यंत मान्य नाही झाली तर मंगळवारी आम्ही वेगळ्या पवित्र्यात असणार आहे. मुर्शदपूरचे काही ग्रामस्थ त्या ठिकाणी तहसील ऑफिस समोर येऊन स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून आत्मदहन करणार आहे. तर जी काही आमच्यावर जी वेळ येईल, आमच्या कुटुंबावर जी वेळ येईल, याला सगळी जबाबदारी मायबाप सरकारची असेल, अधिकाऱ्यांची असेल. त्यामुळं विनंती, माणुसकीच्या नात्याने आम्हाला पाणी सोडा. मागच्या वेळेस आमच्यावर अन्याय झालेला आहे, यावेळेस तो होऊ देऊ नका.
यावेळी पाटबंधारे विभागाचे अभियंता ढोकणे यांनी बोलताना सांगितले की आम्ही पाणी सोडणार आहे, परंतु थोडा वेळ लागेल, शेतकऱ्यांनी संयम राखावा.
त्यांची 7 नंबर चारी कधी उघडतील ही त्यांची मागणी होती. आपले कॅनलवर खाली पिण्याच्या पाण्याचे जे तळे भरायचं काम चालू आहे, ते तळे भरून झाल्याबरोबर आम्ही ती 7 नंबर चारी सोडणार. नाही, असे काही कृत्य त्यांनी करू नये अशी माझा नम्र विनंती असेल, कारण आम्ही ते सोडणार आहोत. जसं आमचं सिंचनाचं पिण्याच्या पाण्याचं तळं भरलं गेलं की आम्ही इमिजिएट 7 नंबर चारी सोडू.
यावेळी अनिल दवंगे, हरिभाऊ शिंदे, आप्पासाहेब दवंगे, संदीप ओगले, दिलीप शिंदे, केशव सपकळ, अजय आव्हाड, सुधाकर शिंदे, गोविंद शिंदे, रशीद शेख, नितीन शिंदे, संदीप बारावकर, नाना शिंदे, गजानन थोरात आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.